कसं असतं की अंडर वॉटर शूट करत असताना आम्ही फक्त अंडर वॉटरच शूट करत होतो. सो सगळ्या प्रकारचे, सगळ्या साईडनी, सगळ्या अँगलने शूट करायचं असतं. सो तो अ, जे काही आपलं तेरा तास चौदा तास आम्ही शूट करतो, तो पाण्यातलाच सिक्वेन्स असल्यामुळे आम्हाला चौदा तास मला पाण्यात राहणं गरजेचंच होतं. आणि त्यात असंही होतं की मी उडी मारून तिच्यापर्यंत पोहोचते, परत तिला बाहेर आल्यावर पण उचलून घेते. सो ते बळ हातातही असणं, मनगटात तितकं बळ असणं तिला उचलून घेण्याचं साठी, कारण ती एक असेल सत्तावीस वगैरे वजन आहे तिचं, सत्तावीस किलो वगैरे असे बाबा म्हणाले. सो ते पण एक टास्कच होतं. आणि त्याची उडी मारतानाही त्याच्याही पेक्षा टास्क होतं की एक सहा सात किलो वजन बांधलं होतं, कारण डीप तितके आपण जाऊन होल्ड करू शकू. तर अ, त्यासाठी ती एक मनाची पर म्हणजे मनस्थिती करणं की मनाने आपण रेडी होणं की आपल्याला आता उडी मारायची आहे, या झोनमध्ये येईपर्यंत मला थोडासा वेळ लागला. पण जसं जसं टे जसं जसं टेक होत गेले, जसं जसे मी दोन चार वेळा उड्या मारल्या, तर मला थोडासा आत्मविश्वास आला आणि मी त्या दिवसासाठी ते एक टास्कच समजलं होतं. आणि जेव्हा अ, दिवस दिवसाचा लास्टचा शॉट झाला तेव्हा असं झालं की ओके, आपण टास्क खूप छान प्रकारे कंप्लीट केला आहे, कारण अ, जे डिरेक्टरला शॉट्स हवे होते ते त्यांना तसे मिळत होते आणि त्यांनी अख्ख्या क्रूने माझ्यासाठी टाळ्या वाजवल्या. सो एका आर्टिस्टसाठी ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट काहीच नसू शकते. आणि जेव्हा प्रोमो आला तेव्हा तर असं झालं की म्हणजे आपण जी काही मेहनत घेतली ती मार्गी लागली आहे, ह्याची ती पावती होती. सो मला खूप छान वाटलं आणि वेगळा अ, म्हणजे अनुभव होता माझ्यासाठी तो.